गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा सुटला. कोण होतो एक नंबरचा मानकरी? ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त केला भव्य दिव्य कळंबीकरांचं मैदान. मानकरी बड्या बच्चा आणि भुंगा पळतोय आणि इकडे गणाभाऊ पळतोय. दोघात लढत, दोघात लढत, दोघात लढत आणि अतिशय सुंदर.
हॅलो. नाव काय?
स्टेजवरची बारकी वही कुठे आहे? स्टेजवरची बारकी वही कुठे आहे बघा, कुणी नेली ऐका घ्या. काशी ड्रायव्हरचा मोबाईल पडलाय, लागतोय का बंद आहे? हा, मग गेला, नवीन घ्या.